हा, आणि वेळ वाटली तर लक्षात घ्या, नाहीच काय बनलं तर वंचित बहुजन आघाडी, श्रद्धेय बाळासाहेब यांच्याकडे जाऊ आपण, त्यांना प्रमुख धुरा त्यांच्या हातात देऊ. आम्हाला आपल्या हक्काशी मतलब आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळी आपल्याला न्याय दिला ना, आता नातू देतील, पण त्यांच्याकडे जाऊ. पण आपल्याला आपल्या हक्काशी मतलब आहे. आता नाही तर कधीच नाही म्हणाला, आता नाही तर कधीच नाही. म्हणून गरजेचं आहे.
त्यावर येण्याची ताकद माझ्या बापानं दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान कलम 19, तुला माहित आहे, पॉवर ऑफ जय भीम विशेष खलास हुआ. काल श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांचा कॉल आलता. त्यांनी आपण जे काम करतो त्याला प्रेरणा दिली. ही आपल्या कामाची ताकद आहे. त्याच्यासोबत एक व्हिडिओ घेतो एकदा, तुला कळायला पाहिजे आपल्याला कवच कुंडल आहे कोणतरी, म्हणजे तू नीट होशील. सोबत जाऊन एकदा व्हिडिओ घेतो, म्हणजे तुझी अवकातच नाही डबल. तुझे भाई आंबेडकर सोबत बी लय वेळचं बोलणं झालं माझं. काम झालं आता युवक वर्ग सोबत घेतो, तू हा कार्यक्रमच वाजवतो एकदा, तुला दाखवतोच मी काय आहे, तुला नीटच करतो मात्र आता. आणि तुला माहित आहे पॉवर ऑफ जय भीम विशेष खलास तू.